उद्या रविवारी महावीर जयंती असल्याने vasaivirar शहर महापालिका हद्दीतील मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. नगर विकास विभागाच्या एकोणतीस जून दोन हजार एकोणीसच्या शासन परिपत्रकानुसार उपायुक्त नानासाहेब कामटे यांनी तसे आदेश नऊ प्रभागांच्या प्रभारी सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. जैन धर्मियात भगवान महावीर यांना आदराचे आणि पूज्य स्थान आहे. महावीरांनी नेहमी अहिंसेचा उपदेश केला होता, त्यामुळेच या दिवशी मांस विक्रीची दुकाने बंद ठेवून या दिवसाचे पावित्र्य राखले जाते. दरम्यान मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना पोलीस आयुक्तालय परिमंडळ दोन व तीनच्या पोलीस उपायुक्तांनाही करण्यात आल्या आहेत. vasaivirar शहरात सातशेच्या आसपास मांस विक्रीची दुकाने आहेत.